गरमागरम आणि करायला एकदम साधा आणि सोपा असा हा चाकवतचा गरगटा किंवा याला तुम्ही चाकवतची आमटी देखील म्हणू शकता. आणि गरम असतानाच याच्यावरती जर तूप घालून जर भातासोबत जर हा गरगटा खाल्ला तर अगदी खायला असा हा भारी भात लागतो. तर आपण हा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने चाकवतचा गरगटा इथे बनवलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा सिंपल रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनेलवर बघायला मिळतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चाकवतची अशी पाने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि फक्त पाने पाने आपण बाजूलाही काढून घेतलेले आहेत आणि हा चाकवत पूर्णपणे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा चाकवत आपल्याला पूर्णपणे बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि चिरून घेतल्यानंतर मी हा चाकवतची पाने चिरून कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक वाटी मी फ्रेश असं मटार घालून घेतलेलं आहे. त्यानंतर एक अर्धी वाटी आपल्याला यामध्ये तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि थोडासा आपल्याला यामध्ये टोमॅटो देखील घालायचा आहे. तुम्ही यामध्ये थोडे शेंगदाणे जरी घातले तरी चालतील, मी तर शेंगदाणे आत्ता यावेळी घातलेले नाहीत. आता गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि कुकरला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या याच्या करून घ्यायच्या. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपला हा चाकवत अगदी छान असा शिजलेला आहे. आता आपण याला थोडंसं स्मॅश करून घेऊया, म्हणजे छान असं सगळं हे एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपला गरगटा हा अगदी चवीला असा भारी होतो. त्यामुळे स्मॅश करून नक्की घ्या, सगळं असं छान असं एकजीव 1-2 मिनिट आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी भांड्यामध्ये 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला सुरुवातीला जिरे आणि मोहरी घालून घ्यायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये एक आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि याच्यासोबतच आपल्याला थोडंसं मीठ देखील घालून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा आपला पटकन आणि लवकर भाजतो. आता या कांद्यासोबतच आपल्याला थोडासा लसूण देखील घालायचा आहे. एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी बारीक अशा करून घेतलेल्या आहेत, ठेचून घेतलेला लसूण थोडा, तो देखील या कांद्यासोबत घालायचा आहे. आणि आता कांदा आणि लसूण हा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. कांदा छान भाजत आला की आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. कलर येण्यासाठी तर मी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे आणि गरजेनुसार यामध्ये आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे. इथं साधारण मी एक 1.5 चमचा तिखट घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता छान मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला शिजवलेला आपल्याला चाकवत यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर पाणी घाला, नाहीतर तुम्ही असंच हे ठेवू शकता. मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे, साधारण मी एक वाटीभर पाणी यामध्ये ॲड करणार आहे. आणि त्यानंतर वरून थोडंसं एक चमचाभर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि पुन्हा आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अख्खे शेंगदाणे कुकरच्या डब्यामध्ये देखील थोडेसे घालू शकता, तर मी इथं वापरलेले नाहीत, मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट अगदी शेवटी यामध्ये वापरलेला आहे. आता त्यानंतर या चाकवताच्या गरगट्याला 1-2 मिनिट आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर लो गॅसवर आपल्याला हा गरगटा 1-2 मिनिट छान असा मसाला शिजण्यासाठी 2 मिनिट छान असं हे सगळा गरगटा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला हा चाकवतचा गरगटा किंवा चाकवतची आमटी आपली इथंही तयार झालेली आहे. आता इथं मी गॅस बंद करणार आहे.
तुम्ही या गरगट्यामध्ये चिंच किंवा आमसूल देखील घालू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चिंच किंवा आमसूल नक्की वापरा.
आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने याला मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे भातासोबत असं गरम गरम खायला खूप छान लागतं. आणि वरून मी थोडंसं याच्यावरती तूप घालणार आहे. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण यामुळे फ्लेवर याला अजून छान येतो आणि भातासोबत याची चव अजून अशी छान अशी वाढते. त्यामुळे यामध्ये तूप नक्की कधी तुम्ही वापरलं नसेल तर तूप अगदी शेवटी नक्की वापरून बघा, गरगट्याला चव अगदी अशी भारी येते. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपला हा चाकवतचा गरगटा इथे तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर अशा सिंपल रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.